प्रज्ञापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय पीस पॅलेस देवपूर धुळे अंतर्गत 28 योग केंद्र कार्यरत आहेत. प्रत्येक केंद्रात दररोज सकाळी 5:30 वाजता संगीतमय योगा व 15 मिनिट मेडिटेशनचा सराव घेतला जातो. आज दिनांक 17/3/24 रविवार रोजी गिंदोळे हायस्कूलच्या ग्राउंडवरती म्युझिकल योगा ग्रुप पार रोड धुळे यांच्या वतीने 28 योगा केंद्राच्या एकत्रित महायोगा आयोजित करण्यात आला होता. आजच्या महायोगाचे प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे चेअरमन निखिल दादा सूर्यवंशी, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, महायोगा सेंटरचे प्रमुख BK Rita दिदी, तसेच कविता दिदी, BS Pramod भाई, चेतनभाई मंडोरे, योग गुरु अशोकजी शिंदे या मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच आलेले सर्व मान्यवरांच्या याच ठिकाणी सत्कारही करण्यात आला. गिंदोळे हायस्कूल म्युझिकल योगा ग्रुपला दररोज 80पेक्षा जास्त योगा सेवक व योग साधकांची उपस्थिती असते. म्युझिकल योगा मोफत घेतला जातो. आजच्या महायोगाच्या उपस्थितीमध्ये कविता दिदी यांचा वाढदिवस असल्याने याच ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या महायोग यशस्वीसाठी गिंदोळे high school म्युझिकल योगा ग्रुप पारोळा रोड धुळे येथील सर्व योग सेवक व योग साधक यांनी हिरिरीने भाग घेऊन महायोगामध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमाकांत दलाल यांनी केले.
आजचे मान्यवर निखिलजी सूर्यवंशी सर यांचं आगमन झालेलं आहे.
मान्यवरांचा सत्कार करणे आपला महायोगा ग्रुपतर्फे आपलं कर्तव्य, जबाबदारी पण आहे. त्याप्रमाणे यांचा मी थोडक्यात परिचय करून देण्याचा प्रयत्न करतो. आजच्या महायोगाला लाभलेले गिंडोडे हायस्कूलचे चेअरमन मान्यवर श्री निखिल दादा सूर्यवंशी यांना सामाजिक कार्य करण्याचा वारसा त्यांचे वडील प्रसिद्ध ॲडव्होकेट ND. Suryavanshi sir यांच्याकडून लाभला आहे. त्यांच्याविषयी बोलण्यासारखे खूप आहे, पण थोडक्यात त्यांचा परिचय करून बचाव आंदोलन, युवक बिरारी, अंधश्रद्धा निर्मूलन यासह विविध सामाजिक चळवळींशी जोडले गेले. त्यांचे गुरुबंधू, पत्रकार मित्र.
लेकिन ऐसी हमारी मन की एक सूत्रता हो जाए, ठीक, हमारा मन जो सोचता है वही हम कर सके, वही हम बोल सके, वही हम सुन सके, वही हम सोच सके, इसके लिए ज़रूरी है मेडिटेशन. तो हम सभी ज़रूर ज़रूर राजयोगा मेडिटेशन का भी प्रतिदिन अभ्यास करें, जिसके ज़रिए हमारा तन मन और साथ साथ जहाँ तन और मन स्वस्थ है वहाँ धन ऑटोमेटिकली आता ही है. इसीलिए परमात्मा कहते हैं कि परमात्मा आया ही है हम सभी आत्मा रूपी बच्चों को तन, मन और धन, हेल्दी, वेल्दी और हैप्पीनेस का ईश्वरीय जन्मसिद्ध अधिकार दिलाने, और ये अधिकार हम सभी का है और इस अधिकार से कोई भी वंचित न रहे, इसीलिए हमें इस म्यूजिकल एक्सरसाइज के जरिए सभी को ये अधिकार दिलाने की बहुत बहुत कोशिश और अच्छे से करनी है. आप सभी ने बहुत अच्छी तरह आज ये महायोगा संपन्न किया और साथ साथ लौकिक वाला जन्मदिन मेरा मनाया, इसलिए आप सभी का बहुत बहुत तहे दिल से हार्दिक धन्यवाद है, स्वागत है, अभिनंदन है. ओम शांति.
आदरणीय अशोक शिंदे सर आणि आपल्याला सगळ्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं ते आमचे निखिल दादा सूर्यवंशी, तसेच चेतन भाऊ मंडोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या फागण्याच्या साधक बंधू आणि भगिनींनो, खरं बघितलं तर आपण पाहतो की आपलं म्हणजे करे योग रहे निरोग. आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आणि निरोगी ठेवायचं असेल तर आपल्याला योगा हा आपल्या आयुष्यामध्ये किती महत्वाचा आहे. आपलं म्हणतात की आहार, विहार आणि विचार याच्यावरच सगळं आपलं आरोग्य अवलंबून असतं. तुम्ही डॉक्टरकडे जा आणि डॉक्टरांना सांगा की 2 लाख रुपये घ्या आणि आम्हाला आरोग्य विकत घ्यायचं आहे. आज जगामध्ये सगळ्या गोष्टी पैशांनी विकत मिळतात, परंतु आरोग्य ही अशी संपत्ती आहे, ती फक्त योगा केल्यानेच आपल्याला मिळत असते. डॉक्टरकडे जाऊन तुम्ही सांगितलं 2 लाख रुपये घ्या आणि आम्हाला आरोग्य विकत घ्यायचं आहे, तर ते तुम्हाला आरोग्य विकत देऊ शकते का? नाही देऊ शकणार. त्याच्यासाठी तुम्हाला योगा करणं शरीरासाठी, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी फक्त 1 तास तुम्हाला वेळ द्यायचा आहे. आमच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने या म्युझिकल योगामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि धुळे शहरामध्ये निखिल दादा जवळजवळ 19, 20, 21, 28 ठिकाणी हा योगा ग्रुपच्या माध्यमातून म्युझिकल योगा चालू आहे. माझ्याच प्रभागामध्ये जवळजवळ पाच सहा ठिकाणी चालू केलेला आहे आणि जिथं जिथं शहरामध्ये योगाचा सुरुवात असेल तिथं तिथं मी शिंदे सरांचा मला फोन येतो आणि ते मला खरंच आवर्जून आग्रहाने, त्यांचा आग्रह असतो की मी यायला पाहिजे कार्यक्रमाला, तर त्या कार्यक्रमाला मी आवर्जून उपस्थित असते. मला देखील योगाची खूप आवड आहे आणि मी गेल्या 3 वर्षापासून या म्युझिकल योगाच्या माध्यमातून या ओम शांती परिवाराशी जुळलेली आहे. आमच्या प्रभागामध्ये मयूर कॉलनीमध्ये म्युझिकल योगाचा रोज सकाळी 6 ते 7 1 तास म्युझिकल योगा चालत असतो.
या म्युझिकल योगामध्ये सहभागी आहात. खंत वाटत असते, मी पुण्यालाही होतो शिकायला, की आपल्याकडे वय गेल्यानंतर सर्व तरुण होतात, पण ज्या वेळेस तरुण असल्यानंतर खरं या कार्यामध्ये ज्यांनी सहभागी झालं पाहिजे ते तरुण काही याच्यात फार मोठ्या प्रमाणावर येत नाही. त्याची कारणं अनेक आहेत, पण त्यांना कसं आणता येईल हा आपला खरा मुख्य उद्देश त्याच्यात असला पाहिजे आणि माझाही असतोच. आता त्या ताईंनी सांगितलं की डायबिटीसचा त्यांना प्रॉब्लेम होता, एका ताईंनी सांगितलं की त्यांना पॅरालिसिसचा हे आला होता आणि योगाने त्याचे काय फायदे झाले. ही गोष्ट खरी आहे. आपल्याकडे आपल्या भारतीय मानसिकतेमध्ये झटका, फटका आणि ठेच या तीन गोष्टी लागल्याशिवाय कोणी सरळ होत नाही. आणि त्याच्यातला मी एक. 2013ला जेव्हा धुळ्यामध्ये दंगल झाली होती आणि माझा एक मोठा अपघात झाला होता, त्यावेळेस 2 महिने मी सिद्धेश्वर हॉस्पिटलला ऍडमिट होतो, 3 महिने संचेती हॉस्पिटलला ऍडमिट होतो. असे 5-6 महिने ऍडमिट झाल्यानंतर माझी राईट साईड पूर्ण कोलॅप्स झाली होती, लिगामेंटचे प्रॉब्लेम झाले होते आणि 6 महिने फिजिओथेरपी करायला लागले. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता बोलताना एक भगिनी पण बोलून गेल्या की ध्यान आणि साधना ह्या फार गरजेच्या गोष्टी आहेत. आणि मला हे सगळं त्या अपघातामुळे कळालं की तुमची मनःशांती आणि आत्मबल जर वाढवायचं असेल तर त्याला ध्यान आणि साधना ही फार महत्वाची असते.
त्याला दुसरी गोष्ट अध्यात्म. आता ते अध्यात्म प्रत्येकाची व्याख्या, संकल्पना ही वेगवेगळी असू शकते, ते 1-2 मिनिटात मी आपल्याला सांगेनच. पण सर्वात महत्वाची गोष्ट की ज्यावेळेस मी त्या ठिकाणी ऍडमिट झालो, त्यावेळेस मी मनाची एक धारणा केली की आपल्याला उभं राहायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, माझ्या कुटुंबाला एक चिंता होती की वयाच्या 35व्या वर्षी, 40व्या वर्षी गुडघ्याला जर हात लागला, त्याचं ऑपरेशन झालं तर ते काही खरं नसतं आणि आपल्याला त्याची थोडीफार कल्पना पण असेल. आणि मग संचेती डॉक्टर त्यावेळेस होते, ताई इथे बसलेले आहेत. आणि हे सगळं माझं चांगलं जुळून येण्याचं कारण म्हणजे विजय सनेर साहेब होते. ते माझे फार जवळचे मित्र आहेत. मग बाळासाहेब थोरात, सनेर साहेबांनी संचेती सरांना फोन केल्यानंतर मग ते सगळे सोपस्कार पार पडले. मग त्या ठिकाणी मला एक मध्य प्रदेशची त्यांनी महिला डॉक्टर दिली. फार हुशार होत्या त्या. मग त्यांनी माझं सगळं ते विचारलं, खाणं पिणं, योगा म्हणा, साधना म्हणा किंवा आपली will power, आत्मबल, या सगळ्या गोष्टींना जर काही गरजेची पूरक गोष्ट असेल तर ती म्हणजे आहार. आपण आहाराच्या बाबतीत फार कंटाळा करतो किंवा आपल्याला त्याचं ज्ञान नसतं. डॉक्टरांकडे जेव्हा जातो तेव्हा अलीकडे एक आणि चांगल्यासाठी पैसा गेला तरी काही हरकत नाही. त्या मॅडमने मला उभं केलं, ते फक्त त्या आहारावर उभं केलं आणि त्या दिवशी मला